सर्वांनी मला सहकार्य करावं आणि सर्वांनी बसून घ्यावं. तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो, ज्यांची जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करीत आहोत. असं खास करून सर्व आंबेडकरी गायकांचे प्रेरणास्थान स्मृतिशेष वामनदादा कर्डक या महाकवी दादाची जयंती या ठिकाणी भीम टायगर सेना संलग्न भीम टायगर सांस्कृतिक मंचावतीने या देशाचे राष्ट्रीय प्रबोधनकार भीमशाहीर आंबेडकरी विचारांचा बुलंद आवाज आपले सर्वांचे लाडके गायक माझे मेहुणे भीमशाहीर माधवरावजी वाडवे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रामध्ये व्याख्यान चालू आहे आणि शेवटचं सत्र परत सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं मी या कार्यक्रमाचा सध्या अध्यक्षीय समारोप करत आहोत. अशा या वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्ताने विचारपीठावरील समोर बसलेले सर्व जातीसाठी माती खाणारे सर्व कार्यकर्त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम. भाषणाचा विषय काहीच नाही, भाषण ऐकायला मला वाटतं सर्वच हुशार आहेत, परंतु मला आमचे देवानंद पाईकराव असतील, आमचे ॲडव्होकेट येळमकर असतील, आमचे भीमशाहीर वाडवे शाहीर असतील, यांच्यातून एक मला एक संदर्भ भेटला आणि मला ते आवडणारा संदर्भ आहे आणि मला वाटतं त्याच्यावर मी एक पाच मिनिटं बोलणार आहे. अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हल्ली कसं झालं माहिती आहे का, सगळे दिशाभूल करणारे गाणे आंबेडकरी समाजात निर्माण होत आहे. विद्रोही भाषेमध्ये ज्याला चुत्या बनविणे म्हणतात. एक्झाम्पल, सोन्याच्या ताटात जेवतो रो बाबासाहेबाची खाणार, भाकरीची सोय नाही, कंट्रोलचे गहू मिळण्यासाठी आम्ही दोन तास लाईनला उभे राहतो, एक ग्राम बाईच्या गळ्यामध्ये सोनं नाही आणि सोन्याच्या ताटात. आणि काही याला उत्तर देतील की माझ्या घरी सोन्याचं ताट आहे, परंतु ज्याच्या घरी सोन्याचं ताट आहे तो अपवाद आहे ना, अपवाद हा कधी नियम होत नाही. पॉइंट लक्षात घ्या. म्हणजे बाबासाहेबांच्या गाय गायकांनी ज्यांनी वामनदादाला प्रेरणास्थान मानतात, अशा गायकांनी सध्याच्या घडीला समाजासमोर जे जे प्रश्न आहेत ते आपल्या गायनातून मांडले पाहिजे. ते गाणे बाप होता, अरे होताच की, हा मुद्दा निकाली निघाला, बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप होता म्हणून सांगायची गरज नाही.
सध्याचे रनिंग विषय आरक्षणाचे असतील, आमच्या शिक्षणाचे असतील, अंधश्रद्धेचे असतील, पोटजातीचे असतील, इत्यादी इत्यादी, हे मांडण्याचे काम आजच्या गायकांनी केले पाहिजे. जसं बरेच मी गायन बघितलं, काही अर्थ नाही, त्याला संदर्भ नाही, काही नाही. आपणच सांगतो ना, वामनदादा शिकलेले होते का? होते का? शाहीरने काय सांगितलं? जे जे संदर्भ वामनदादा समोर घडले त्या संदर्भावर आधारित वामनदादांनी गाणे लिहिले. फेकाफेकीचं काम केलं का? केलं का? बोलत जरा, मला कीर्तन करायचं सवय. आमचे देवानंद देवानंदराव असतील, आमचे वकील असतील, त्यांनी एक संदर्भ घेतला, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते तया त्या तलवारीचे न्यारे टोक असते. हे गाणं का लिहिलं वामनदादांनी कोणाला माहित आहे का? बरं, मला तुम्हाला सर्वांना विचारायचं, वामनदादा पाचच का म्हणाले? दहा का म्हणाले नाही, चार का म्हणाले नाही, वीस का म्हणाले नाही, पंचवीस का म्हणाले नाही? बरं, लाजा वाटाय पाहिजे. वामनदादांनी गाणं सुरू केलं आणि आजचा गायक काय म्हणतो, भीमा तुझ्या मताचे पाच लोक असते. म्हणजे पन्नास वर्षात सुद्धा आम्ही पाच वर्षे सॉरी पाच लोक तयार करू शकलो नाही. ही लाज वाटायची गोष्ट आहे की नाही? नंबर एक, वामनदादांनी पाचचा आकडा का घेतला? पाच का म्हणाले?
पंचशील.
अजून नंबर एक, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, पाच फाईव्ह. आमच्या दिलीप राजांनी सांगितलं पंचशील, माहित नाही. बघा, वामनदादाची लेखणी इतिहासावर घडलेल्या कार्यक्रमावर आधारित होती. संदर्भ या गाण्याचा लक्ष घ्या. चौदा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मुंबईला भाषण झालं आणि त्यात बाबासाहेब म्हणतात, बंधू आणि भगिनीनो, खऱ्या अर्थाने मला आंबेडकरी चळवळ पुढे न्यायची असेल तर मला तलवारीच्या धारेसारखे पाच कार्यकर्ते द्या. पॉइंट लक्षात घ्या. चौदा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न ला बाबासाहेब भाषणा भाषणात म्हणतात, समाजाला उद्देशून काय की मला चळवळ पुढे नेण्यासाठी जास्त नाही, तलवारीच्या धारेसारखे फक्त पाच कार्यकर्ते द्या. तो त्या गाण्याचा संदर्भ होता, बाकी काय नाही. बरोबर. दुसरी घ्या, शिकायचं कोणीतरी संदर्भ काढला. एक वामनदादाचं गाणं बघा. मी यासाठी सांगतो, आता जे गाणे येळंबकर साहेब तुम्हाला, आमच्या पायकराव साहेबाला माहित आहे, नवीन गाणे कोणत्या दोन चार सांगा बरं मला. सध्या गाजलेले.
तुला देव म्हणावं का भीमराव म्हणावं?
लाज वाटायची गोष्ट, याच्यावर मी व्हिडिओ केला, मी लई लोकांनी बघितला. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, भडव्या धर्मांतर करून किती दिवस झाले नाही, गाणं लिहिणाऱ्या लाज नाही, त्या म्हणणाऱ्या लाज नाही. बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धर्मांतर करताना बावीस प्रतिज्ञा दिल्या, देव नाकारला, तो मुद्दा निकाली निघाला की नाही येळंबकर साहेब? पॉईंट टू, जेव्हा बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला दीक्षाभूमीवर बावीस प्रतिज्ञाच्या माध्यमातून देवाचा मुद्दा निकाली काढला की नाही? हो, किंवा वाचा बसण्यासारखं बसू नका.
काढला ना? मी देव जे काही इत्यादी इत्यादी मानणार नाही, बरोबर आहे. मग बाबासाहेबांनी तो मुद्दा निकाली काढल्यानंतर आताचा नालायक कवी म्हणतो की मला बाबासाहेब कळत नाही, तुला देव म्हणाव की. म्हणजे ज्यांनी देव नाकारला या भडव्याला अजूनही कळत नाही म्हणजे बाबासाहेबांना देव म्हणाव की भीमराव. भडव्या देव तर म्हणू शकत नाही. कोणता मायचा लाले जन्म नाही की बाबासाहेबांना भीमराव म्हणा म्हणून. भीमराव कसा काय म्हणू शकतो? कोणाची लायकी आहे का बाबासाहेबांना भीमराव म्हणायची? बाबासाहेब फक्त आणि फक्त आपल्यासाठी बाबासाहेबच होते. आपण सर्व लक्षात घ्या. मी एवढ्यासाठी सांगतो, कोणी आलं काही नाही आलं, टनाटन त्याचा अर्थ नाही, काही नाही, आहे की नाही?
भाकरी एक सही ती भाकरीवर भाकरीवर सही खातो त्या भाकरीवर
कोणती? हा ते काय हा खातो त्या भाकरीवर कसं आहे?
बाबासाहेबांची सही आहे.
खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची, बाबासाहेबांची.
काय
बस फक्त प्रॉब्लेम कसा आहे बघा, तुमचा मेंदू सगळा मेलेला आहे, कोणाला काहीच कळत नाही. अलंकार साहेब, साधा प्रश्न विचार करा, खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रे. मोठेपणा सांगत नाही, माझ्या घरी येऊन बघा तुम्ही. ए शिंगम शांत बसा, भाषण करता का? बोलायचं नाही कोणाला, हा कोणाला बोलायचं नाही.
काय काय काय
पॉइंट लक्षात घ्या, खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रे. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेब वाचला असेल, बाबासाहेबाचा सगळा लढा भाकरीसाठीच नव्हता. याचं उत्तर बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेब म्हणतात माझा लढा भाकरीसाठी नाही, माझा लढा सत्तेसाठी नाही, माझा लढा संपत्तीसाठी नाही, माझा लढा स्वाभिमान आणि इज्जतीसाठी आहे. पुढे बाबासाहेब फार सुंदर सांगतात, काय म्हणतात? अरे आमदार, खासदार आणि श्रीमंत घरच्या कुत्र्याला एक तुपानी पोळी आणि बिर्याणी भेटते, भेटते की नाही? इज्जतीचं काय? बघा बाबासाहेबांची लाईफ. बाबासाहेब काय म्हणतात, आमदार खासदारच्या घरच्या कुत्र्यालाही तूप पोळी भेटते, सन्मान भेटतो का? इज्जत. आणि हा म्हणतो खातो त्या भाकरीवरच सही आहे. भाकर कशासाठी राहते? खायसाठी असते की नाही? मग भाकर खाल्ली, उद्या कुठून निघेल आणि त्या सहीचं काय? मग त्याची जबाबदारी कोणी घ्यावं? पुढचं शंका आहेत ना आमच्या मनात. बाबासाहेबांची भाकरीवर सही आहे, मग भाकर आम्ही खाल्ली, मग भाकर पोटात गेली, पुढे त्याचं काय होईल, मग सहीचं काय? म्हणजे हे बाबासाहेबांच्या सहीचा सन्मान की अपमान तुम्ही सांगा. असे आता उद्या आमचा गोंधळ तरी विद्रोह आहे, उद्या गाणं मलाच म्हणला दादा मी गाणं लिहू का म्हणला, मी त्याच्या अर्थ बोलले काय म्हणलं, त्यानं लिहिलं म्हणलं भाकरीवर सही आहे, मी तुम्ही बनेलीवर सही आहे. म्हणजे किती नालायकपणा सांगा ना, आमचे येडे चुत्या लोक काय लिहिलं म्हणतात. आणि इकडं काय चालू आहे माहिती आहे का आपल्या इकडं? कवा कमी दुरुस्त होणार नाही बरं, काय काय दुरुस्त होणार. आम्हाला एक सवय लागली बघा, ते काय चाटे क्लासमध्ये शिक्षण घेतले काय, भला लिहितो क्या गाया, ते बिचार भावून जाते की आली का म्हणजे त्याला चूक कळतच नाही ना. एकमेकाला आपण करेक्ट केलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे. आपले गाणे, आपले लिखाण केव्हा करेक्ट होईल, दुरुस्त होईल, आपण एकमेकाला दुरुस्त केलं पाहिजे. चुकलं शाहीर तुमचं चुकायलं, शाहीरनी मला सांगितलं पाहिजे, दादासाहेब तुमचं चुकायला हा संदर्भ चुकीचा आहे.
बरोबर. हे बरोबर, हे बरोबर.
काय करतो, बरोबर आहे की नाही? हे तर काय सगळी काय खिचडी भज्याचा प्रॉब्लेम आहे का देशीचा आहे काय मला कळायला मार्ग नाही. काही म्हणत क्या लिखा
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
क्या लिखा म्हणजे गेला हवेतच ते.
बरोबर बरोबर.
हा
हे सत्य आहे दादा. नाही, खरंच आहे, खरंच.
नाही आहे की नाही? क्या गाया ते बस तर चालेंगे बॉस म्हणतोय.
नाही नाही,
क्या जानी जानी दुश्मन
चुकी दुरुस्त करावी नाहीच खरं. चुकी कोणी दुरुस्त करणार, खरंच आहे दादा.
नाही, चुका येत ना, करेक्ट द्या, द्या ना आमच्या प्रश्नाचे उत्तर. कवीनं केव्हाच गाणं लिहिण्याचा अधिकार आहे, जबाबदारीने बोलतो. त्याच्याकडे जर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असेल तर तरच त्यांनी गाणी लिहावं. त्याच्या गाण्यासंदर्भात कोण्या उपासकांनी, आंबेडकरी कार्यकर्त्यांनी एखादा जरी प्रश्न विचारला, त्याच्याकडे उत्तर असेल तरच त्यांनी गाणं लिहिलं पाहिजे, अन्यथा त्या भानगडीत पडू नये. काय म्हणाल कसं आहे? आणि तोच कवी त्याला समाधान करता आलं पाहिजे तुमचं आणि माझं, बरोबर आहे की नाही? मी हे सांगत होतो की वामनदादा अडाणी हो, प्रत्येक गाणे बघा संदर्भ लागले. कोणता संदर्भ? शिकू लागली मुलं आमची, पिकू लागली फळं, फळ हाताशी आला रस आंब्याचा गळ.
त्याचा गळा
आहे की नाही संदर्भ? काय शिक्षणाचं महत्व वामनदादा विशेष करतात. शिकू लागली मुलं आमची, पिकू लागली फळं, फळ हाताशी आला रस आंब्याचा गळ. म्हणजे मुलं शिकू लागली, शिकल्याने काय झालं, आंबा आला, पिकला, आता रस गळायला. माहित आहे याचा तुम्हाला अर्थ, त्याचं बेनिफिट काय भेटतं? का म्हणाले बाबासाहेब? वीस जुलै एकोणीसशे चोवीस ला बाबासाहेबांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली आणि त्यातलं पहिलं ब्रीद वाक्य होतं शिका. त्याचा तो संदर्भ आलाय ते शिक्षणाचा. कोणती गाणी वामनदादाची बघा, पण आमचं काय काहीच माहिती, अर्धवट नॉलेज असलेली माणसं काही सांगायला. मी बऱ्याच गाण्यात ऐकलं, मी अशा काही गायकाला सांगायचं काम केलं मी, किंवा थोडं चुकतंय काय दादा म्हणे, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, माझ्या नेत्याची याच्यानं ते एवढे फुगले बेडकीसारखे गायकत. हे सर्वात जास्त गायकांनी जर बाबासाहेबांच्या कोण्या लाईनचा गैरफायदा घेतला असता तर या लाईनचा कोण्या ए सांगू नको काय आम्हाला काय झालं रे? बाबासाहेब नाही हो बे, काय म्हणाले बाबासाहेब? म्हणाले काय हा नेत्याची भाषण ना हो, आमच्या एक गायकाचं गाणं नव तुम झालं असं. अरे काय संदर्भ कोणीकडे सांगा बरं, या संदर्भात अर्थ बाबासाहेब म्हणाले का? कोण्या गायकाबद्दल बोलले?
वामन दादा सॉरी.
अजिबात नाही, वामनदादाबद्दल नाही, काहीच नाही. तारीख लक्षात घ्या, तुम्हाला थोडं काम येईल माझा संदर्भ. तारीख होती चार फेब्रुवारी एकोणीसशे सदतीस.
चार फेब्रुवारी एकोणीसशे
कोण?
मी दीपराजा बदल.
बरं,
भीमराव कडक काय
बाकी अजून काय माहिती?
सांगा ना.
काय पुढचं काय माहिती आहे का?
पुढचं काय ठेवलं आम्ही?
ऐका एक मिनिट. तारीख होती चार फेब्रुवारी एकोणीसशे सदतीस. काय होता विषय? बाबासाहेबांचा पक्ष होता, त्या पक्षाचं नाव होतं स्वतंत्र मजूर पक्ष, ज्याची स्थापना केव्हा झाली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छप्पन ला, सॉरी छत्तीस ला. पहिलं इलेक्शन सुरू झालं आणि जेव्हा बाबासाहेब स्वतंत्र मजूर पक्षाच्या प्रचारात, उमेदवाराच्या प्रचारात मुंबईला कासारवाडीला, कुठे कासारवाडी ला कार्यक्रमाला गेले. कार्यक्रमाला गेल्यानंतर थोडा उशीर झाला. बाबासाहेबाला वाटलं सर्व लोक निघून गेले असतील, पण बघतो तर काय एकही व्यक्ती कमी नाही त्या कार्यक्रमात, खचाखच भरलेलं. बाबासाहेबाला आश्चर्य वाटलं, जवळपास दोन तीन तास मला उशीर झाला. बाबासाहेबाला वाटलं सगळी माणसं निघून गेली, पुन्हा पुढे भाषण करावं. बघतो तर काय अपेक्षापेक्षाही माणसं माणसं त्या ठिकाणी. मग बाबासाहेब स्टेजवर जातात आणि जेव्हा भाषण करतात, ही खरी लाईन आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब म्हणतात, यार मला वाटलं उशीर झाला, सगळे लोक निघून गेले असतील, पण एकही कार्यकर्ता या ठिकाणी निघून गेला नाही. याचा सर्वात जास्त क्रेडिट असेल ते फक्त आणि फक्त भीमराव कर्डकांना, भीमराव कर्डका संबंधित ते वाक्य. आणि पुढे बाबासाहेब म्हणतात, आता हे बाबासाहेब काय म्हणतात लक्षात घ्या. बाबासाहेब म्हणतात त्याला पाठीवर थाप देण्यासाठी भीमराव कर्डकाला बाकी काही नव्हता उद्देश, एका गायकाला ऊर्जा मिळावी, त्याला एक ताकद मिळावी. आणि जनरली ज्याचा वाढदिवस असतो ना त्याचंच कौतुक करायचं असतं. विषय गायनाला अनुसरून होता. बाबासाहेब काय म्हणतात, आणि म्हणून मी सांगतो या ठिकाणी की माझ्यासारख्या दहा नेत्याची भाषणे नव्हे आणि भीमराव कर्डकाचा एक जलसा, ही लाईन आहे. गायकाबद्दल कुठेच म्हणाले नाही बाबासाहेब, हे डोक्यातून काढून टाका. पर्सनल भीमराव कर्डका संदर्भात तो बाबासाहेबाचा विषय होता, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. माना परंतु प्रॉब्लेम असा आहे की आम्ही चुकतोय, गाणे आमच्या कोणीकडे चाले, आमचे गाणे भावनिक, ते सोन्यानं भरले आहे ना का?
होती होती.
हो काय माझ्या भीम काय विमान विमान माझ्या सोन्या वटीत किती बसेल सोनं? एक जनरली एक मनभर तर बसेल, हा आहे की नाही? म्हणजे वामनदादा कर्डकांच्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे आमच्या वाडे साहेबांचा आताचे दोन गायक आहेत, मोठे गायक आहेत, त्यांनाही विनंती करायची की गाणे असे लिहा की समाजासमोर कोणते विषय आहेत. कालचा विषय सुप्रीम कोर्टाचा, एस सी एस टी आरक्षणात उपवर्गीकरण, अॅट्रॉसिटीचा विषय असेल, प्रॉपर्टीचा विषय असेल, उद्योगाचा असेल, बेरोजगारीचा असेल, शिक्षणाचा असेल, हे तर बाबासाहेबांनी सांगितलं. समाजासमोर जे विषय आ वाचून बसले की नाही त्याला वाचा फोडण्याचं काम, ज्याला वामनदादाचं नाव घ्यायचं आहे, ज्याला बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आहे, त्यांनी ही गाणे गाऊन समाजाला दिशा दिली पाहिजे. तरच वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी
जसा एन्जॉय करणारे जर का गाणे म्हणत असाल तुम्ही, टाइमपास टाइमपास करणारे गाणे म्हणत असाल तर सगळा समाज खड्ड्या खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग काय होईल, वामनदादाची कर्डकची जयंती म्हणजे थर्टी फर्स्ट, याच्यापेक्षा दुसरं काय होणार नाही. मी सर्व गायकांना वाढवे साहेबांच्या माध्यमातून विनंती करतो की सगळ्या गायकांनी इतिहासाला धरून गाणे लिहिली पाहिजेत. समाजासमोर जे आवासून संविधानासारखे विषय जे संविधानावर हल्ला करत आहेत याला संदर्भासहित गाणे लिहिले पाहिजेत, ते लिहितील. मी जे बोललो एक मायच्या प्रेमासारखं बोललो, दाईच्या नाही. याच्या पाठीमागे माझा सकारात्मक दृष्टिकोन होता, निगेटिव्ह नव्हता, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. मला पॉझिटिव्ह घेतील असं मी या ठिकाणी सांगून मी माझ्या भाषणाला या ठिकाणी पूर्णविराम देतो. एकदा जोरदार नारा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान भारतीय संविधानाचा, वामनदादा कर्डकांचा. धन्यवाद.